Latur जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील भरत महादेव कराड या 35 वर्षीय तरुणाने ओबीसीच्या आरक्षणाला संरक्षण मिळावं. या तरुणाचं बलिदान म्हणजे आत्महत्या, याला जबाबदारच मुळात सरकार. सरकारच्या या धोरणामुळे, सरकारच्या या निर्णयामुळेच या तरुणाने आत्महत्या केली आहे. आमची मागणी आहे की हे जी आर त्वरित रद्द करा.
काय म्हणायचं म्हणायचं, आई आता आपण काय करावं, हे लेकराचं, तुझ्या मंजुरीवर काय होईल, माझ्या मंजुरीवर काय होईल, आता आपल्या आरक्षणाचं बी काही खरं नाही. मग आता आरक्षण असतं तर शिक्षणाचं तर काहीतरी मदत झाली असती, आता कशी मदत होईल, आता कसं काय करावं, असं म्हणून म्हणूनच ते जरा 2-4 दिवसानं जरा डोक्यात घेतल्यावर करीत होता जरा.
आणि एवढंच म्हणेल, आमच्या या तरुण कराडचं बलिदान वाया जाणार नाही आणि जोपर्यंत हा जी आर रद्द होणार नाही आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरांना थांबवणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. मी या तरुणाला श्रद्धांजली अर्पण करतो आणि ओबीसी बांधवांनाही विनंती करतो, तरुणांना विनंती करतो की आत्महत्या करून प्रश्न सुटणार नाही, तर हक्कासाठी रस्त्यावर उतरून लढावं लागेल. ही तयारी सुद्धा आपण सगळ्यांनी ठेवावी असे आवाहन सुद्धा मी या निमित्तानं करतोय.